Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कला कोर्टाच्या बाहेर आलेली असते तेव्हा तिला दिसतं की वेंडर आणि राहुल हे दोघं एकमेकांशी बोलत आहेत. कला म्हणते की हा वेंडरच आहे ज्याच्याशी राहुल बोलतोय, पण हे दोघं आत्ता एकमेकांशी काय बोलत असतील? वेंडर आणि राहुल एकमेकांना ओळखत असतील का? नाही नाही, मला हे पाहिलंच पाहिजे असं म्हणत कला आता राहुल आणि वेंडर यांच्याजवळ आलेली असते आणि त्या काकांना हात लावते, परंतु तो वेंडर नसतो, दुसरा माणूस असतो आणि कला खूप शॉकमध्ये जाते. आता राहुल तिला पाहून म्हणतो की कला अगं असं काय करतेस? आणि सावंत काकांना म्हणतो काका तुम्ही या आता. कलाला म्हणतो की काय अगं बरी आहेस ना? हां, तू इथे काय करतेस? मला अशा नजरेने तू का पाहतेस? त्यावरती कला उत्तर देते आणि म्हणते की बघते माझ्या नजरेतून काही सुटत तर नाही आहे ना? त्यानंतर राहुल तिला म्हणतो एक्सक्यूज मी, हे बघ मला कळतं हां तुला काय म्हणायचं आहे ते. हे बघ मला फोन आला होता म्हणून मी बोलत बोलत इकडे बाहेर आलो, तर इथे आल्यानंतर मला सावंत काका भेटले आणि काका पूर्वीपासून आपली ही केस फॉलो करत होते, त्यामुळे त्यांना सांगत होतो की निकाल आपल्या बाजूने लागला, माझा भाऊ अद्वैत चांदेकर हा निर्दोष सुटला आहे, हे मी त्यांना सांगत होतो. त्यानंतर तो म्हणतो कला प्लीज माझ्याकडे अशा संशयाच्या नजरे बघायचं नाही ना, असं म्हणून तो थोडा पुढे येतो आणि पुढे येऊन पुन्हा मागे जातो आणि तिला म्हणतो हां तू इथे उभं राहून पाहत राहा तुझ्या नजरेतून न सुटणाऱ्या गोष्टी, आणि तिला असं चिडवून तिथून निघून जातो आणि म्हणतो कॅरी ऑन.